आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ. पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.
हे आहे प्रहारचे आमदार बच्चू कडू. सध्या बच्चू कडू हे शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारच्या महायुतीसोबत आहेत. पण गेल्या काही वर्षांपासून राज्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालंय. शिवसेना फुटली, मग राष्ट्रवादी फुटली, शिंदे फडणवीसांच्या महायुतीत अजित पवारांची एंट्री झाली. यावेळी महायुतीमध्ये अनेक अपक्ष आणि मित्रपक्षांनी देखील साथ दिली. पण सत्ता स्थापन करेपर्यंत सगळं काही आलबेलं होतं. पण जसजसा मंत्रिमंडळाचा विस्तार झाला, निवडणुका आल्या, जागा वाटपावरून राजकारण रंगू लागलं, तसं महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, खटके उडायला सुरुवात झाली. यातच आता प्रहारचे आमदार बच्चू कडू देखील महायुतीला डच्चू देण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जातंय. आणि ही चर्चा सुरू झाली ती बच्चू कडूंच्या या भाषणामुळं.
आमदार असलो तरी आम्ही शिंदे साहेबांना सांगू की फिर आप के हम दूर जाएंगे, तुमचा पाठिंबा आम्ही काढून टाकू आणि मार्च मध्ये त्याची नाही 25,000 कोटी तर सुरुवात तर करावं लागेल.
बच्चू कडूंनी या भाषणातून एक प्रकारे शिंदेंना साथ सोडण्याचा इशाराही दिला. पण यातच चर्चेचा विषय ठरला बच्चू कडूंचे हे पोस्टर, ज्यात बच्चू कडूंकडून शरद पवारांचं चांदूर बाजार नगरीत स्वागत करण्यासंदर्भात पोस्टर झळकलंय. एवढंच काय, बच्चू कडूंनी शरद पवारांना चहा पाण्यासाठी निमंत्रित केलं. पवार आले सुद्धा आणि दोघांमध्ये चर्चाही झाली. यानंतर जेव्हा माध्यमांनी बच्चू कडूंना पवारांच्या भेटीविषयी विचारलं तेव्हा थेट असं काही न बोलता बच्चू कडू खूप काय बोलून गेले.
त्यांना फोन केला की इकडून चाललेच आहे तर घरी या, आणि ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं. काय झालं की आपण इथून 5-7 वर्ष अगोदर, 10 वर्ष अगोदर विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार दुसऱ्या इकडे कुठं होणार होता, तेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते आणि तेव्हा मी ती बातमी ऐकून RR आबा तेव्हा होते, तेव्हा आम्ही दोघंजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्र उद्योग मंत्री तेव्हा शंकर सिंग होते, त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं. आता ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही.
हो, लोकसभेवर.
पण राजकीय वातावरण एकदम ढवळून <laughs> निघालं, कारण सातत्याने तुम्ही जर आपण न्याय हक्कासाठी नेहमी लढता, विधानसभेमध्ये पण तुम्ही खूप आक्रमक झाले होते, त्यामुळे असं कुठेतरी लोकांना थोडं असं वाटतं की Bachchu Kadu महाविकास आघाडीत सहभागी होत आहे.
नाही, मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही. शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ.
तुम्ही जर ऑफर आली तुम्हाला भविष्यात?
कसं आहे, आखरी पक्ष आहे आमचा, आमच्या पक्षाचं कुठं भलं होते, जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहते तसं आम्ही पाहणार आहोत. आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील. पण फक्त एक पण आहे, शिंदे साहेब.
बच्चू कडूंनी यावेळी स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत शिंदे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत आम्ही सोबत राहू. त्यांच्या या वाक्यानं अनेक चर्चांना फाटे फोडलेत. त्यामुळे बच्चू कडू खरंच महायुतीची साथ सोडणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.